Hello guys, welcome to my YouTube channel. आज मी शेअर करणार आहे मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. ही मोड आलेली मटकी मी घरीच बनवलेली आहे. त्याला मोडी मीच घरी म्हणजे बनवून भिजायला घातली अगोदर एक दिवस आणि त्याच्यानंतर रात्री भि बांधून ठेवली सुती कपड्यामध्ये आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजी बनवायला घेतलेली आहे. बघा किती सुंदर मोड आलेले आहे ते. मी म मोड आलेली मटकी ही कधीच विकत नाही आणत, ती घरीच बनवते. आणि मोड आलेली मटकी खाणे हे अतिशय शरीरासाठी चांगलं आहे. आणि बघा किती सुंदर मटकीला मोड आलेले आहेत. मग मी रस्सा भाजी बनवणार आहे. मग आम्हाला सर्वांना तरी रस्सा भाजीच आवडते, त्याची जास्त म्हणजे अशीच खाल्ली तरीही छान आहे मटकी. आणि भाजी बनवून म्हणजे मटकीची उसळ पण बनवतात, तीही खूप सुंदर लागते, पण रस्सा भाजी ही त्याच्यापेक्षाही सुंदर लागते. म्हणून मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मटकीच्या भाजीसाठी दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत बारीक आणि लसूणही सोलून घेतलेला आहे. मग मटकीची भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यानंतर जिरी मोहरी, नंतर चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घेतला. आणि मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो कापून आणि लसूण आणि को कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस हे सगळं मिक्स करून मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि कांदा छान लालसर भाजल्यानंतर ही पेस्ट त्याच्यामध्ये घालायची आणि ती थोड्याशा थोडा वेळ भाजून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग गोडा मसाला आणि आमचा ठेवणीतला काळा मसाला आहे, तो जास्त तिखट पण नाही आहे पण चवीला खूप छान. त्याच्यामध्ये खोबरं, धने, जिरे हे म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून ते मसाला बनवला जातो, म्हणजे तिखटच एक प्रकारचं. मग तो तेही तिखट मीठ टा टाकते मटकीच्या भाजीसाठी आणि थोडंसं लाल तिखटही टाकते. आणि नंतर मीठ वगैरे हे सगळे मसाले, ते गोडा मसाला, काळा मसाला, लाल तिखट आणि मीठ हे ते मसाला हे प्युरी टाकल्यानंतर ते मसालेही टाकून घ्यायचे आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आणि मीठही आत्ताच ग्रेव्हीमध्ये टाकायचं, म्हणजे भा जी ग्रेव्ही आहे ती कढईला चिटकत नाही आणि करपतही नाही, त्यामुळे मीठ आत्ताच घाला. आणि नंतर मग छान भाजून वगैरे घ्यायचं. मटकी ही शरीरासाठी खूपच सुंदर आहे. मटकीचे मोड आलेली मटकी खाल्ल्याने पचन सुधारतं आणि शरीराला ऊर्जा मिळते. वजन कमी होण्यासाठी, वजन वाढू नये म्हणूनही मटकी अतिशय फायदेशीर आहे. प्रथिने, फायबर आणि मिनरल्स ह्यांचे बहुत म्हणजे जास्त प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये मा मात्रा आहे.
आणि याचबरोबर कोलेस्ट्रॉल जे आहे ते पण यामुळे नियंत्रणात राहतं. त्यामुळे मोड आलेली मटकी खाणं अतिशय फायदेशीर आहे. मग छान भाजून झालेली आहे ग्रेव्ही. मग त्याच्यानंतर तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीला तेल सुटायला लागतं एवढ्या प्रा म्हणजे इतक्या वेळ ते ग्रेव्ही छान बा भाजून घ्यायची आहे. आणि मग त्याच्यानंतर भाजीमध्ये ना रस्सा भाजी बनवतो आपण कोणतीही असो, त्यासाठी ना गरम पाणी कधीही वापरावं, कारण ही ग्रेव्ही गरम असते आणि आपण जर पाणी गार टाकलं त्याच्यामध्ये तर तरी वगैरे छान नाही येत आणि ते म्हणजे कॉम्बिनेशन नाही बनत ते. म्हणून पाणी कधीही रस्सा भाजीला गरमच घालावं. मग मी छान पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत छान मटकी टाकून मटकी पण थोड्या वेळ भाजून घ्यायची त्या रस्स्यामध्ये, म्हणजे छान फ्लेवर जो आहे ग्रेव्हीचा तो मटकीला अतिशय छान येतो. मग त्याच्यामध्ये मी पाणी गरम घे हे छान भाजून घेतल्यानंतर पाणी जे गरम झालेलं आहे ते मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट थोडं म म्हणजे शेंगदाण्याचे शेंगदाणा मिक्सरवर फिरवून थोडंसं टाकलं तरी पण भाजी अतिशय सुंदर लागते. टाकाल तरी छान, नाही टाकली तरी ठीक आहे. आणि रस्सा भाजी बनवायची खूप सुंदर होते आणि मटकीची भाजी चवीलाही खूपच सुंदर लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि त्याच्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं भाजी शिजायला लागतात, ते तुम्ही किती प्रमाणात करताय त्यावर अवलंबून आहे. मग भाजीला छान तरी येते. बघा भाजी किती सुंदर झालेली आहे. जेवढी ग्रेव्ही छान बनेल तेवढी भाजीला तरी छान येते. भाजीची ग्रेव्ही अतिशय तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पाणी हे गरमच घालायला घालायचं आहे. हे कोणत्याही रस्सा भाजीचे हे अतिशय बेसिक गोष्ट आहे. तुम्ही अशी भाजी बनवाल ना तर भाजी ही कोणतीही रस्सा भाजी सुंदरच होईल. मग बघा भाजीला किती सुंदर तरी पण आलेली आहे. मग एक दहा मिनिट दहा मिनटं मी ही भाजी शिजवून घेणार आहे. मग मी कसुरी मेथी घालायला विसरले होते, मग ती त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी घाल मग मी त्याच्यानंतर छान चपात्याही बनवून घेतल्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.